नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूजमध्ये आणि आज आपण वॉक राऊंड करणार आहोत maruti suzuki wagon R, जी की company fitted C N G ऑप्शनमध्ये जी आहे ती गाडी उपलब्ध आहे. एल एक्स I व्हेरियंटमध्ये तुम्हाला कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन जो आहे तो दिला जातो. एल एक्स I variant आणि L X I optional variant असे दोन व्हेरियंट जे आहेत ते याच्यामध्ये तुम्हाला एक लिटरच्या पेट्रोल इंजिनसोबत हा सी एन जी ऑप्शन दिला जातो कंपनी फिटेड. आणि याची जर तुम्ही एक शोरूम किंमत पाहिली एल एक्स I व्हेरियंटची तर पाच लाख त्र्याऐंशी हजार आहे. एल एक्स I optional व्हेरियंटची जर किंमत पाहिली तर पाच लाख एकोणनव्वद हजार रुपये आहे. आता एल एक्स I व्हेरियंटमध्ये तुम्हाला फक्त driver side single airbag भेटते. एल एक्स I ऑप्शनलमध्ये तुम्हाला दोन एअरबॅग भेटतं, म्हणजे ड्रायव्हर साईडसुद्धा आणि को ड्रायव्हर साईडसुद्धा. बाकी गाडीमध्ये जर पाहिलं तर कुठलेही चेंजेस जे आहेत ते नाही आहेत. सो चला व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ लाईक नक्की करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सो फ्रंटने जर पाहिलं तर हॅलोजनमध्ये तुम्हाला इथे जे हेडलॅम्प आहे ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे टर्न इंडिकेटर जर पाहिले हे खाली देण्यात आलेले आहेत. क्रोमची लाईन आहे, सुझुकीचा लोगो तुम्ही इथे मध्ये पाहू शकता. बाकी एक ब्लॅकमध्ये ग्रिल देण्यात आलेली आहे. खाली बंपर पाहिला तो सुद्धा तुम्हाला व्हाईटमध्ये देण्यात आलेला आहे. ब्लॅक जी ट्रीटमेंट आहे ती देखील इथे पाहू शकता. रेडिएटर आतल्या साईडला आहे आणि फोग लॅम्प असेल मी जर पाहिलं तर याच्यामध्ये फोग लॅम्प नाही आहेत. After market as a accessory म्हणून फोग लॅम्प देखील तुम्ही बसू शकता. इथे टोईंग हुकची जागा आहे. बाकी फ्रंटने जर लुक पाहिला तुम्ही गाडीचा वॅगनारचा तर तो देखील एकदम ब्रॉड आहे आणि भरपूर लोकांना हा आवडेल देखील, भरपूर लोकांना हा आवडणार देखील नाही. बाकी वरती जर पाहिलं तर दोन वायपर आहेत आणि इथे दोन वॉशरचा सुद्धा जो यूज आहे हा झालेला आहे. इथे सी एन जीची बॅजिंग आहे, कारण की ग-, मारुती सुझुकी जर पाहिलं तर त्यांच्या ज्या कंपनी फिटेड गाड्या असतात सी एन जी तर त्याला बॅजिंग जी आहे ती ही देतेच. बाकी साईड प्रोफाईलने जर पाहिलं तर फेंडरवरती तुम्हाला इथे टर्न इंडिकेटर देण्यात आलेले आहे. तेरा इंचेचे जे स्टील रिम आहे ते तुम्हाला याच्यामध्ये भेटतात. मध्ये सुझुकी ब्लॅकमध्ये जे आहे ते एक कॅप देण्यात आलेली आहे. टायर साईज जर पाहिली तर ट्यूबलेस टायर जे आहेत ते याच्यामध्ये यूज झालेले आहेत आणि एकशे पंचावन्न ऐंशी आर तेराचे जे टायर आहेत हे इथे यूज झालेले आहे. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज हा झालेला आहे. आणि खाली ग्राउंड क्लिअरन्स तुम्ही जर पाहिलं तर एकशे सत्तर एम एमचा जो गाडीला ग्राउंड क्लिअरन्स आहे हा यूज झालेला आहे. साईड प्रोफाईलने जर गाडी पाहिली तर ग्लास एरियासुद्धा मोठा आहे आणि एक प्रॅक्टिकल गाडी आहे, स्पेशियस गाडी आहे. आणि आतल्या साईडने पाहिलं स्पेस मॅनेजमेंट चांगलं आहे. तुम्ही जर डिक्कीमध्ये पाहिलं तर तिथे सी एन जी टँक देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सी एन जी टँक असून देखील सुद्धा जो स्पेस आहे गाडीमध्ये तो देखील नक्कीच चांगला आहे. गाडीचे ओव्हरएम जर पाहिलं ना तुम्ही तर हे ब्लॅकमध्ये देण्यात आलेलं आहे आणि बाहेरनं तुम्हाला ॲडजस्ट करायचे आहे, कुठल्या आतल्या साईडला नॉब वगैरे जो होता देण्यात आलेला नाही. आणि बेसिक ओव्हरएम जे आहे ते तुम्ही वॅगनरमध्ये पाहू शकता. डोअर जर पाहिले तर ह्याचे डोअर हँडल हे ब्लॅकमध्ये देण्यात आलेले आहे आणि इथनं तुम्ही मॅन्युअली जे आहे ते गाडी लॉक अनलॉक करू शकता. आता गाडीची कीज जर पाहिली, अशी जी की आहे ही गाडीसोबत तुम्हाला भेटते, ज्याच्यामध्ये कुठलेही फंक्शन नाही आहे. बेसिक जे कीज आहे त्या दोन अशा कीज तुम्हाला भेटतात.
तुम्ही मारुती सुझुकी शोरूममधून जे लॉक सिस्टम असते ते देखील बसू शकता. इथं तुम्ही लॉक अनलॉक जे आहे ते करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं इथे सुद्धा ब्लॅक ट्रीटमेंट जे आहे ते एक वेगळं ट्रीटमेंट जे आहे ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी मागच्या साईडला जर पाहिलं तर तेरा इंचेचे जे स्टील रिम आहे देण्यात आलेले आहेत आणि सेम साईज आहे. शॉकअप्सरचा सुद्धा जो यूज आहे इथे झालेला आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर इथे तुम्ही पेट्रोल जे आहे ते फिल करू शकता. प्लस तुम्ही सी एन जीसुद्धा तुम्हाला इथनं जो आहे तो फिल करायचा आहे. सो पेट्रोल आणि सी एन जी जो होतो तो तुम्ही इथनंच फिल करू शकता. आणि एक गोष्ट चांगली आहे, जर हे कॅप जर पाहिली, ही कॅप जर ओपन असेल ना तर गाडी जी आहे ते स्टार्ट होत नाही. सेफ्टीच्या दृष्टीने हे खूप चांगलं आहे, कारण की इथे जर पाहिलं तर इथे एक सेन्सर देण्यात आलेला आहे जो की हे जर क्लोज नसेल तर गाडी जी आहे ते स्टार्ट होत नाही. सो हे आपण आता क्लोज करूया. तर आपण आता येऊया गाडीच्या रिअर प्रोफाईलला. रिअरने जर गाडी पाहिली म्हणजे मागच्या साईडने तर गाडीचा लुक तुम्ही पाहू शकता. आणि मागच्या साईडने सुद्धा जर पाहिलं मला टेल लॅम्प देण्यात आलेले आहे. डिझाईन देखील चांगलं आहे. त्यानंतर क्रोममध्ये तुम्ही वॅगनारची जी बॅजिंग आहे ती देखील पाहू शकता. इथे सुझुकीचा लोगो आहे, वरती सी एन जीची बॅजिंग देण्यात आलेली आहे. हाय माउंटेड स्टॉप सिग्नल जर पाहिलं इथे देण्यात आलेलं आहे. कुठलाही स्पॉयलर नाही, ॲज अ ॲक्सेसरीज म्हणून तुम्ही स्पॉयलर घेऊ शकता. ग्लास एरिया पाहिला तो देखील मोठा आहे. मागच्या साईडला तुम्हाला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर जर पाहिले तर फक्त दोनच देण्यात आलेले आहे. आणि बंपर जर पाहिला तर याच्यामध्ये सुद्धा रिफ्लेक्टरचा जो यूज आहे हा झालेला आहे. आणि खाली सायलेन्सर आणि टोईंग हुक जो आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. सो मागच्या साईडने गाडीचा लुक जरी पाहिला तो देखील नक्कीच चांगला आहे. आपण एकदा गाडीचा बूट चेक करून घेऊ. सो हा आहे गाडीचा बूट आणि इथे जर पाहिलं पार्शल ट्रेसुद्धा देण्यात आलेला आहे. हा सी एन जी टँक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही दहा किलोपर्यंत जो सी एन जी हा बसू शकता. स्पेअर व्हील जर पाहिलं हे सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे आणि सेम साईजचा आहे. आर तेराचा जे स्पेअर व्हील आहे यूज झालेलं आहे. आणि वॅगनर जर गाडी पाहिली ना मित्रांनो, ही प्रॅक्टिकल गाडी का आहे, कारण की सी एन जी टँक मागच्या साईडला असून देखील आहे ना तुम्ही तुमच्या नॉर्मल साईजचं जे मटेरियल हे देखील याच्यामध्ये चांगल्या प्रकारे बसू शकता. हा जर पार्सल ट्रे तुम्ही असा वर केला तरी देखील जर पाहिलं तर एक चांगला जो स्पेस आहे हा वॅगनारमध्ये नक्कीच येऊन जातो. आणि नॉर्मल साईजचं तुमचे जे बॅग्स वगैरे असतील त्या देखील तुम्ही इथे ठेवू शकता. आणि तुम्ही जर दोनच व्यक्ती ट्रॅव्हल करणारे असणार आहात तर हे जे सीट आहेत हे तुम्ही खाली देखील पाडू शकता. तर हे पूर्ण सीट जे आहे तुम्ही खाली देखील पाडू शकता आणि एक चांगला स्पेस जो आहे तो या ठिकाणी होऊन जातो. मटेरियल वगैरे जे आहे ते तुम्ही इथं चांगल्या प्रकारे मी तुम्हाला ह्या साईडने सुद्धा दाखवतो. सो एक चांगलं आता हे सीट बेल्ट जर पाहिले हे लावलेले आहेत. सो एक चांगलं जे स्पेस मॅनेजमेंट आहे या ठिकाणी तुम्ही मटेरियल वगैरे काही घेऊन जायचं असेल ते देखील याच्यामध्ये ठेवू शकता. सो हे काय आहे गाडीच्या बाहेरच्या साईडने. आपण गाडीचं एकदा इंजिन आहे ते चेक करूया. तर हे आहे नऊशे अठ्ठ्याण्णव सीसीचं म्हणजे एक लिटरचं three cylinder natural aspirated petrol engine आणि याच्यामध्ये सी एन जीचा जो सेटअप आहे तो देखील तुम्ही इथे पाहू शकता. आणि याची जर तुम्ही पॉवर फिगर जर पाहिले ना तर अठ्ठावन्न बी एच पी आणि अठ्ठ्याहत्तर न्यूटनमीटर टॉर्क हे जनरेट करतं. आणि गाडीचं ॲव्हरेज जर पाहिलं तर एकदम जबरदस्त ॲव्हरेज आहे. एका किलोच्या सी एन जीला ही गाडी बत्तीसचं ॲव्हरेज देते असं कंपनीचा क्लेम आहे. बट नॉर्मली जेव्हा तुम्ही रोडवरती गाडी घेऊन जाता साधारणतः तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान जे आहे ते गाडीसोबत तुम्ही ॲव्हरेज घेऊ शकता. आणि दहा किलोपर्यंत जो सी एन जी टँक आहे कॅपॅसिटी म्हणजे दहा किलोपर्यंत सी एन जी गाडीमध्ये तुम्ही या ठिकाणी फिल करू शकता, म्हणजे भरू शकता. आणि एक चांगलं ॲव्हरेज जे आहे ते म्हणजे फुल टँकमध्ये तुम्ही एक अडीचशे ते तीनशे किलोमीटरची जी रेंज आहे ही नक्कीच तुम्ही कवर करू शकता. सो हे काय होतं बाहेरच्या साईडने. बाकी गाडीची जर लेंथ, विड्थ आणि व्हील बेस वगैरे जो आहे तो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जो की मी मेन्शन केला. आपण आता गाडीचं इंटिरियर चेक करूया. डोर हँडल जर पाहिलं तर हे तुम्हाला ब्लॅकमध्ये देण्यात आलेले आहे. ॲज अ प्लेन देखील तुम्ही करू शकता व्हाईट कलरमध्ये. सो डोअर पाहिले तर डोअर देखील बऱ्यापैकी वाईड होतात, नाईंटी डिग्री तर होत नाही पण बऱ्यापैकी वाईड होतात. तुम्हाला इथे एक जो बॉटल होल्डर आहे तो देण्यात आलेला आहे, तुम्ही इथे फाईल देखील ठेवू शकता. त्यानंतर इथे जे पॉवर विंडोचे बटन आहे ते देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये फ्रंट पॉवर विंडोज तुम्हाला या एल एक्स I वेरियंटमध्ये भेटतात. लॉक अनलॉक तुम्ही इथनं गाडी जे आहे ते करू शकता. त्यानंतर को ड्रायव्हर साईडची जी विंडो आहे ती देखील तुम्ही इथनं लॉक अनलॉक करू शकता. बाकी जर पाहिलं तर इथं पूर्ण प्लास्टिक मटेरियल जे आहे ते यूज झालेलं आहे, तर तुम्ही गाडी जे आहे ते लॉक अनलॉक करू शकता. ड्रायव्हर साईड डोर हँडल जर पाहिलं ते सुद्धा ब्लॅकमध्ये यूज झालेलं आहे. बाकी ओव्हरऑल प्लास्टिक मटेरियल जर पाहिलं ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी यूज झालेलं आहे. आणि हे गाडीचं इंटिरियर ज्याच्यामध्ये सीट जर पाहिले फिक्स आहे, कुठला हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन तुम्हाला इथे मिळत नाही. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं ते देखील एकदम सिम्पल आहे, टिल्ट वगैरे तुम्ही ॲडजस्ट करू शकत नाही. आणि एक ड्रायव्हर साईड सिंगल एअरबॅग जे आहे ते एल एक्स I वेरियंटमध्ये येते. एल एक्स I optional वेरियंटमध्ये तुम्हाला ड्रायव्हर साईड आणि को ड्रायव्हर साईड असे दोन एअरबॅग जे आहेत ते या ठिकाणी मिळून जातात. बाकी याच्यामध्ये सिंगल एअरबॅग जे आहे ते यूज झालेली आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर हेडलॅम्पचे जे लेवल आहे तुम्ही इथनं सेट करू शकता. आणि मॅन्युअली जर तुम्हाला पेट्रोलवरती गाडी कन्वर्ट करायची असेल किंवा सी एन जीवरती करायची असेल ती देखील तुम्ही मॅन्युअली इथे करू शकता. बाकी नॉर्मली जेव्हा तुम्ही गाडी स्टार्ट करता गाडी पेट्रोलवरती स्टार्ट होते आणि एक साधारणतः दहा ते वीस सेकंदानंतर गाडी जी आहे ते सी एन जीवरती ॲटोमॅटिकली कन्वर्ट होते. खालच्या साईडला जर पाहिलं तर क्लच, ब्रेक आणि रेस पॅडल जे आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. सो आपण आता गाडीच्या आतमध्ये बसूया, त्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो हे आहे वॅगनारचं इंटिरियर आणि आज आपण company fitted C N G जे एल एक्स I variant आहे त्याचा वॉक अराउंड करत आहोत. सो इंटिरियर जर पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल जे स्टेअरिंग व्हील आहे देण्यात आले आहे, कुठली म्युझिक सिस्टीम नाही, मॅन्युअलमध्ये तुम्हाला ए सी देण्यात आले. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आता आपण पाहून घेऊ. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तर हा ॲनालॉगमध्ये देण्यात आलेला आहे, कुठल्या आर पी एम मीटर नाही याच्यामध्ये आणि एकदम सिम्पल आहे, ज्याच्यामध्ये रीड करण्यासाठी कुठलाही इश्यू नाही. तुम्ही राईट साईडला जर पाहिलं तर इथे सी एन जीची लेवल आहे ती पाहू शकता, सी एन जी किती, आता सी एन जी जर पाहिलं तर फुल आहे. त्यानंतर पेट्रोल किती आहे हे देखील याच्यामध्ये पाहू शकता, किती किलोमीटर झालेले आहेत. त्यानंतर इथे एक नॉब देण्यात आलेला आहे जे की किलोमीटर ॲव्हरेज किती आहे हे देखील तुम्ही इथे पाहू शकता. रेंज किती आहे, त्यानंतर ट्रिप ए ट्रिप बी असे जे ऑप्शन आहे तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. बाकी कुठली इन्फॉर्मेशन अशी जास्त काही नाही. बाकी या साईन जे आहे त्या साईडला पाहू शकता. स्टेअरिंग जर पाहिलं तर हे तुम्ही फिक्स स्टेअरिंग टाईप जे आहे ते देण्यात आले, कुठलेही तुम्ही ॲडजस्टमेंट याच्यामध्ये करू शकत नाही. या साईडला वायपरचे कंट्रोल देण्यात आलेले, या साईडला जर पाहिलं तर हेडलॅम्प आणि इंडिकेटरचे जे कंट्रोल आहे हे देण्यात आलेले आहेत. बाकी ए सी जर पाहिलं, ए सीचा परफॉर्मन्स या गाडीचा नक्कीच चांगला आहे. एक लिटरचा इंजिन असून देखील जर पाहिलं तर ए सीचा परफॉर्मन्स हा चांगला आहे. त्यानंतर जर तुम्ही गिअरबॉक्स पाहिला तर हा फाईव्ह स्पीड आहे आणि एक रिव्हर्स आहे. आणि गिअरबॉक्स जर पाहिला ना हा स्लिक शिफ्टिंग आहे, जास्त जो रबरी फील वगैरे जो आहे तो तुम्हाला याच्यामध्ये येत नाही. बाकी बारा वोल्टचा पॉवर सॉकेट तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. कुठलेही यू एस बी कनेक्टिव्हिटीचं जे फीचर याच्यामध्ये देण्यात आले नाही. इथे थोडीशी जागा आहे, वॉलेट मोबाईल वगैरे तुम्ही ठेवू शकता. खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे अगेन एक बॉटल होल्डर देण्यात आलेलं आहे, इथे थोडीशी जागा आहे, इथे सुद्धा थोडं स्पेस जे आहे ते मॅनेज केलेलं आहे. बाकी हँडब्रेक तुम्ही पाहू शकता. गाडीचे सीट जर पाहिले ना, फॅब्रिक्स टाईप जे सीट आहेत हे देण्यात आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे होल्ड करून ठेवतात. नॉर्मली जर पाहिलं तर ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना, हे कम्फर्टेबली हे जे सीट आहेत हे देण्यात आलेले आहेत. आणि जे हेडरेस्ट आहे हे सुद्धा फिक्स टाईप जे हेडरेस्ट आहे ते गाडीला देण्यात आलेले आहे. ड्रायव्हर साईडसुद्धा जर पाहिलं तर याच्यामध्ये जो थाई सपोर्ट आहे तो सुद्धा चांगला आहे, थोडा कमी आहे बट तेवढं तुम्ही नक्कीच ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर वरच्या साईडला जर आपण आलो तर हा जो I R V M आहे हा तुम्ही मॅन्युअली जो आहे तो देण्यात आलेला आहे. कुठल्याही डे नाईटचं जे फीचर आहे हे देण्यात आलेलं नाही. ॲक्च्युली डे नाईटचं असायला पाहिजे होतं, भले ते मॅ मॅन्युअल असतं तरी देखील चाललं असतं, बट नॉर्मली तुम्हाला देण्यात आलेलं आहे. वरती जर लॅम्प पाहिला तुम्ही तर तो सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये हॅलोजनमध्ये देण्यात आलेला आहे. बाकी या साईडला कुठल्याही व्हेनिटी मिरर जो आहे तो देण्यात आलेला नाही आहे सनवायझरमध्ये. इथे एक तिकीट होल्डर जो आहे तो तुम्हाला देण्यात आलेला आहे. बाकी तुम्ही जर डॅशबोर्डचं मटेरियल पाहिलं ते सुद्धा हार्ड प्लास्टिक इथे यूज झालेले आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. हे पिलरवरती जर पाहिलं ना ब्लॅक टाईप जे मटेरियल यूज झालेलं आहे, सो एक ब्लॅक आणि बेस कलरचं जे मटेरियल या ठिकाणी यूज झालेलं आहे. आणि ग्लव बॉक्स जर पाहिला तुम्ही तर ग्लव बॉक्ससुद्धा ठीकठाक मोठा आहे. याच्यामध्ये नॉर्मल तुमचं थो साईजचं जे मटेरियल आहे हे तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. सो हे काय फ्रंटला, आता आपण जाऊया रिअर सीटला. सो पुढचं जर सीट पाहिलं ना, मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. सो मागच्या साईडला किती स्पेस आहे हा हे आपण एकदा पाहून घेऊ. सो डोअर जर पाहिले तर हे almost ninety degree ninety degree तर नाही बट एक साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी डिग्री नक्कीच ओपन होऊन जातात. त्याच्यामुळे बसण्यासाठी कुठलाही इश्यू जो आहे तो येत नाही. एजेड लोकं असतील म्हणजे वयस्कर लोकं असतील ते देखील आरामशीर बसू शकतात. बाकी इथे जर पाहिलं तर एक लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता, जागा देण्यात आलेली आहे. त्यानंतर मागचे जे विंडो आहे ते तुम्ही नॉर्मली मॅन्युअल जे आहे ते तुम्हाला रोल अप रोल डाऊन करायचे आहे. बाकी हे जे डोअर हँडल आहे ते देखील तुम्ही इथे पाहू शकता. बाकी हार्ड प्लास्टिक प्रत्येक ठिकाणी यूज झालेलं आहे. सो मी बसतोय रिअर सीटला आणि रिअर सीटला जर तुम्ही पाहिलं ना तर खाली जर आपण आलो तर लेगरूम जर पाहिलं तर लेगरूम नक्कीच चांगला आहे, पण थाई सपोर्ट पाहिला हा कमी आहे. बट स्पेस मॅनेजमेंट जर पाहिलं ना गाडीमध्ये चांगलं जे स्पेस मॅनेजमेंट आहे तुम्ही जर पाहिलं तर एकदम चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे आणि स्पेशियस गाडी आहे. अ, तीन व्यक्ती इथे बसू शकतात. नॉर्मली हे ॲक्सेसरीज आहेत, अ, इथे ड- नवीनच गाडी असल्यामुळं सो हे मी साईडला ठेवून देतो. बट तीन व्यक्ती बसू शकतात, थोडं ॲडजस्ट करावं लागेल. अ, खाली जर आपण आलो तर अ, इथे सुद्धा नॉर्मली हा जो पोर्शन हा देखील अ, एवढासा वर आलेला आहे. तर जास्त वर न आल्यामुळं अ, एक तीन व्यक्ती नक्कीच इथे बसू शकतात. बाकी दोन व्यक्ती आणि एक छोटा व्यक्ती जर मुलगा जर असेल तर तो नक्कीच या ठिकाणी ट्रॅव्हल करू शकतो. आणि मागच्या साईडला जर पाहिलं तर फिक्स टाईप तुम्हाला जे आ, हे हेडरेस्ट आहेत हे देण्यात आलेले आहे. सीट बेल्टचा सुद्धा यूज जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे आणि इथे पार्सल ट्रे देखील आहे. सो हा जर स्पेस मॅनेजमेंट पाहिला ना तुम्ही तर अ, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मटेरियल जे आहे ते ठेवू शकता. या पार्सल ट्रेवरती हलकं जे मटेरियल वगैरे असेल तर ते देखील याच्यावरती ठेवू शकता. आणि अ, जर पाहिलं हाईटच्या, अ, जर तुम्ही हाईटचा विचार केला ना गाडीमध्ये तर हाईट ही एकदम ओके, म्हणजे गाडीमध्ये हाईट जर पाहिली ना एकदम चांगली हाईट आहे हाईट आहे त्याच्यामुळे नॉर्मल साईज तुमची जरी असेल, हायटेड लोकं जरी असतील तरी मागच्या साईडला किंवा फ्रंट साईडला सुद्धा कुठलाही इश्यू जो आहे तो वॅगनारमध्ये येणार नाही आहे. तर मित्रांनो हे काय होतं WagonR L X I जे की कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन जो आहे तो याच मॉडेलमध्ये दिला जातो. बाकी गाडीचे सेफ्टी फीचर जर पाहिले ना तर गाडीमध्ये से driver side single airbag जे की लवकरच आता नॉर्म देखील बदलणार आहे, ड्युअल एअरबॅग कंपल्सरी केलं जाणार आहे. So dual airbag, A B S, E B D, reverse parking sensor आणि ब्रेक असिस्ट असे जे सेफ्टी फीचर आहे या गाडीमध्ये दिले जातात. बाकी ग्लोबल एन सी पीने वॅगनारचं क्रॅश टेस्ट जे आहे ते केलेलं आहे आणि या क्रॅश टेस्टमध्ये या गाडीने चांगला परफॉर्मन्स जो आहे तो केलेला नाही आहे. गाडीला पाचपैकी दोन स्टार जे रेटिंग आहे मिळालेलं आहे. सो सेफ्टीमध्ये जर पाहिलं तर गाडी जे आहे ते कमी गुण आहे, पण गाडी जर पाहिली ना तर ॲव्हरेजच्या बाबतीत असेल एक चांगला जो ऑप्शन आहे, म्हणजे सध्या पेट्रोलचे जर भाव पाहिले हे खूप जबरदस्त वेगाने वाढत आहेत. सो एक कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन जर पाहिला, एक स्पेशियस गाडी, प्रॅक्टिकल गाडी ज्याच्यामध्ये बूट देखील तुम्ही यूज करू शकता आणि एक किंमत जर पाहिली, किंमत देखील नक्कीच एक परवडण्यासारखी आहे. सो वॅगनार एक चांगला ऑप्शन असू शकतो. बाकी सेफ्टीमध्ये जर पाहिलं तर गाडीला कमी रेट रेटिंग आहे. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा. इंस्टाग्राम हँडल आहे आपलं विशाल विद्यार्थी ऑफिशियल किंवा मराठी कार न्यूज हा सुद्धा इंस्टाग्राम हँडल आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर अशी माहिती जी आहे ते देत असतो. सो त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणि खूप खूप धन्यवाद Mahalakshmi automotive S B road Pune यांचं, त्यांनी आपल्याला ही गाडी जी आहे ती वॉक अराउंड ड्यू साईड दिली. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा नंबर दिलेला आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की कॉल करू शकता. धन्यवाद.